काय सांगू मेरी बरबानी गे सुनबाई. अण्णा भाऊच बराच वेळ झाला फरमाईश आहे. काही लोकांचे मला मेसेज आले त्या फरमाईश मी फक्त थोडक्यात थोडक्यात साजरी करतोय. माझी महापुरुषांची मी गायलेली भरपूर गाणी हिट आहेत आणि मला आता फरमाईश आहे ती अण्णाभाऊचं गाणंही झालंच पाहिजे म्हणून. सध्या ह्या वर्षीच्या जयंतीला मी गाणं बनवलं होतं, पैसे नाही, मीनाक्षी ताईकडनं मी 5 लाख रुपये घेतले, त्यामुळे बक्षीस मी आता घेत नाही का. आणि म्हणून अरे दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन. हा असले मोबाईल वगैरे घेतोय मी बक्षीस म्हणून. हरवलाय का राव माझ्या व्हॅनिटीचा.